Welcome to Shree Novelties. Diwali special कलेक्शनमध्ये आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत युनिक असा स्वामी समर्थ यांचा डिटॅचेबल आकाश कंदील. या आकाशकंदिलाच्या टाईपमध्ये आमच्याकडे वेगवेगळे कलर्स आणि वेगवेगळ्या डिझाईनमध्ये आकाशकंदिला अवेलेबल आहे. तुमच्या घराच्या हॉलची आणि ऑफिसची शोभा वाढवणारे छोटे छोटे आकाशकंदिलं सुद्धा अवेलेबल आहे. खास लक्ष्मीपूजन आणि पाडव्यामध्ये आपल्या घराचा कॉर्नर पीस सजवण्यासाठी लोटस Water Sensor दिया सुद्धा अवेलेबल आहे. मोत्यांनी सजवलेले नाजूक असे सुंदर टी लाईट कॅन्डलसुद्धा अवेलेबल आहे. सगळा स्टॉक हा लिमिटेड आहे, त्यामुळे आपली ऑर्डर लवकरात लवकर Shree Novelties या वर बुक करा. आमचा नंबर हा खाली कॅप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.